राखीचा एक छोटासा धागा, पण त्यामागे असतो प्रेम, विश्वास आणि रक्षणाचा मोठा वसा. आज नालासोपारा पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये शिवसेना महिला आघाडीने हा सण साजरा केला एका वेगळ्याच पद्धतीने. शहर प्रमुख रुचिता नाईक यांच्या नेतृत्वाखाली महिला कार्यकर्त्यांनी पोलीस बांधवांना राखी बांधून त्यांच्यावरील कृतज्ञता व्यक्त केली. जे पोलीस रक्षाबंधनाच्या दिवशीही आपल्या बहिणीला भेट देऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी ही एक भावनिक भेट ठरली. या उपक्रमात विभाग संघटक जया गुप्ता, दर्शना शिंदे, संगीता रॉड्रिग्ज, रश्मिका परब आणि शालिनी सणनसे यांचीही उपस्थिती होती. पोलीस बांधवांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य हेच या उपक्रमाचे यश सांगत होते. रक्षाबंधन म्हणजे केवळ भावा बहिणीचा सण नाही, तो आहे विश्वासाचा, कर्तव्याचा आणि एकमेकांच्या रक्षणाचा. आणि आज नालासोपाऱ्यात हेच दृढ नातं पुन्हा एकदा अनुभवायला मिळालं. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपली आवडती वृत्तवाहिनी Lokdarbar News चोवीस आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.